परंतु मागचं जे अठ्ठेचाळीस लाखाचा भ्रष्टाचार झाला तसाच हा भ्रष्टाचार होणार आहे. पाणी कोणाला काय भेटणार नाही. जरी योजना जरी चाली चालू जरी झाली तर मशानभूमीमधल्या विहिरीमधलं तुम्हाला सगळ्याला पाणी पाजणार आहे, का की तिथून आणून त्याच्यामध्ये सोडलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. मी जी तक्रारसुद्धा केलेली आहे, परंतु दहा पाच रुपये सरकून बिलं काढायचं काम इथं चालू आहे. याच्यामध्ये आटोळे वस्ती वंचित राहिलेली आहे, फरतारे वस्तीसुद्धा वंचित राहिलेली आहे. परंतु विकास तर करायचा, पण हा असा विकास करायचा, सगळे लोक आपले आहेत, पण त्यांना सुद्धा पाणी नाही. आज प्रचंड दुष्काळ पडणार दोन हजार चोवीसमध्ये, कुठेही व्यवस्थित पाऊस झाला नाही, परंतु ह्या योजनेचा कुठलाही फायदा होणार नाही. आपण असं म्हणलं तरी हरकत नाही, शंभर टक्के तरी नाही होणार. म्हणजे आज गावामध्ये प्रश्न बघा, पाणी फिल्टर, रस्तावाद, चाले वस्तीचा रस्ता, आटोळे फरतारे यांना पाणी, शिपाईपद, ग्रामपंचायतीचं पाणी फिल्टर, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, कुठलंही नियोजन नाही. फक्त आम्ही फक्त डोळे बघून फक्त बघायचं, चाललंय ते अति चांगलं चाललंय, फक्त डोळे चुकीचं काम चाललंय, फक्त आम्ही फक्त डोळे बघून फक्त बघतोय. तरुणांना विनंती, इथलच्या लोकांना विनंती की आसपासच्या लोकांनी आता जागे व्हा. तुमचे दहा पाच रुपये येणारे काही लोक विकास कामाचे येऊन त्यांचे खिशे भरीत आहे, घरं भरीत आहेत, त्यांना तुम्ही विरोध तुम्ही करा, तरच इथं काहीतरी सुधारणा होणार आहे. इथलचा लाखो रुपयाचा इथून मागेही सुद्धा भ्रष्टाचार झाला आणि आत्ताही सुद्धा भ्रष्टाचार होतोय. हे कुठेतरी थांबला पाहिजे की इथून मागे ह्या ग्राम ग्रामसभासुद्धा मागच्यांनी कशा घेतल्या, काय घेतल्या, आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. म्हणजे अतिशय चुकीचं काम ह्या ग्रामपंचायतमध्ये चालू आहे आणि हा माझा स्पष्टपैकी आरोप आहे, असं म्हणलं तरी शंभर टक्के माझा आरोप आहे. त्याच्यामुळे तरुणांनी इथं जागरूक झालं पाहिजे, विरोध केला पाहिजे आणि हे जे गावामधले जे प्रश्न आहेत हे संपले पाहिजेत. ज्या मेंबर लोकांना ज्यांना आम्ही निवडून दिलेलं असतं, हे त्यांचं कर्तव्य आहे की हे प्रश्न गावामधले त्यांनी उचलून धरले पाहिजेत. परंतु यांनी एक लाख रुपये जर ग्रामपंचायतमध्ये जर निवडणुकीला जर लावले जर असतील तर ह्यांची दोन चार लाख रुपये खायची मानसिकता इथं आहे आणि शंभर टक्के आहे. मला बरेचसे असे काही म्हणले की आम्ही एवढे गुतिले त्याच्यामुळे आम्ही निवडून आलो, आम्हाला याच्यात दहा पाच रुपये भेटलेच पाहिजेत. तुम्ही जर एवढे जर मग तुम्ही उभाच कशासाठी राहतात, नुसते पदासाठी?
आज त्या मंगेश साबळेसारख्या तरुणांनी, पिरे पाटल्यासारख्या व्यक्ती व्यक्तींनी गाव सुधारलं, कुठलाही राजकीय पाठिंबा नसताना सुद्धा. आणि आपल्या गावाने काय पापं केलेत? दहा पाच रुपये आले ते खायचे, चुकीच्या कामाला विरोध करायचा नाही. काही लोकांनी आपले तुपले म्हणून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करायचा. माझी विनंती आहे तरुणांना की तुम्ही आता जागरूक व्हा आणि जर जागरूक जर नाही जर झाले तर तुमचे हे विकास कामं येणारे हे यांचे घरं भरतात असं म्हणलं तरी हरकत नाही. हे माझी विनंती आहे तरुणांना, तुम्ही आता जागरूक व्हा आणि हे जे काही प्रश्न जे आहेत हे ग्रामपंचायतकडून सॉल्व करा. तुमच्याकडून जर सॉल्व नसेल तुम्ही आंदोलन करा. तुम्हाला निधी जर देत जर नसतील तुम्हाला आंदोलन तुम्ही करा, कलेक्टरला भेटा, लोकप्रतिनिधीला भेटा, नसेल भेट तुम्ही आंदोलनसुद्धा करा. पण तुमची मानसिकता नाही आहे म्हणून विकासापासून हा वाहिरा वंचित आहे.